नमस्कार, मी अनिल कुमार, तुमचा पत्रकार मित्र. आपण बघत आहात VeriFi News. आज आपण आलो आहोत वॉर्ड नंबर 43. इथे BJPचे अधिकृत उमेदवार आहेत विनोद मिश्राजी. आपण त्यांच्याशी गप्पा करूया. विनोदजी, सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. कसं वाटतंय तुम्हाला? तुम्ही याआधीही नगरसेवक ही भूमिका निभावलेली आहे आणि पुन्हा या इलेक्शन्समध्ये तुम्ही रन करत आहात आणि लीड करत आहात, त्याबद्दल काय सांगाल?
धन्यवाद. तुम्ही मला वेळ दिला आणि मला संधी दिला, त्याबद्दल मी तुमच्या आणि आपल्या चॅनलचे आभार मानतो. आणि एक आगामी शुभेच्छा की तुम्ही तुमची बढत आहे त्याबद्दल पण तुमची शुभेच्छा आणि जे आमचे मतदार आहेत त्यांच्या खूप खूप शुभेच्छा आणि आभार व्यक्त करतो. आणि 2017मध्ये 17 ते 22 5 वर्षासाठी मी नगरसेवक होतो. त्या काळात मी खूप काम केलं आहे. रोड असू द्या, रस्ता असू द्या, कचरा असू द्या, कचरामुक्त वार्ड असू द्या, सीवर लाईन असू द्या, 100% सिवरचा नेटवर्क आहे, 100% CC road आहे आमच्या वार्डात. आम्ही मुंबई महानगरपालिके चा जो कार्यालय होता वेस्टमध्ये, त्याच्या विभागणी करून ईस्टमध्ये नवीन टेम्पररी कार्यालय केलं आहे. परमनंट कार्यालय आमच्या वार्डात मी मंजूर करून घेतले आहेत. रेशनची ऑफिस मंजूर करून घेतले आहेत आणि हॉस्पिटलच्या रिझर्वेशन करून घेतले आहेत. आणि आमच्या वार्डात त्याचप्रमाणे डायलिसिस सेंटर आहे, जिथे फ्रीमध्ये डायलिसिस होतो गरीब लोकांच्या. जवळजवळ मी आमच्या शेजारच्या वार्ड आहेत त्यामध्ये एक दुर्घटना झाली होती, रिझर्वायरची वॉल संरक्षण भिंत पडली होती, त्यामध्ये खूप लोक प्रकल्पबाधित होते. त्यापैकी 73 लोक जे शिल्लक होते त्यांना मी आपल्या वार्डात परमनंट घर दिले आहेत. 129 लोकांना पोईसर नदीचे जे बाधित होते प्रकल्प त्यांना आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय यांना विनंती करून PTCला PAPमध्ये कन्वर्ट करून त्यांना मी
मिश्राजी, नक्कीच नक्कीच तुमचे मागील जे काही कार्यकर्ते आहेत ते खूप आहे आणि तुम्हाला त्याचा अनुभव चांगला आहे.
दिले.
आणि पुन्हा एकदा 2026मध्ये जर 15 तारखेला वोटिंग झाल्यानंतर 26 तारखेला जर या जनतेने पुन्हा तुम्हाला जर आशीर्वाद दिला तर तुम्ही पुन्हा आता नवीन कुठला विजन घेऊन आलेला आहात आणि नवीन मुद्दे कुठले आहे विशेष ज्याच्यावर तुम्ही काम सुरू कराल?
हा, जर तरचा विषय नाही आहे. मी 5 वर्ष सेवा केली नगरसेवक म्हणून. 4 वर्ष नगरसेवक नसताना मी केलं आहे. कोविडमध्ये जेव्हा हे लोक लुटत होते, चाल अलिबाबा से 40 चोर, हा ना, आणि जो आमच्या इकडचा जो कॅन्डिडेट आहे तो नगरसेवक नसताना लोकांना लुटत होता, आता पण लुटत आहे. आणि 26 तारखेनंतर नक्की लोकांचा आशीर्वाद मला मिळणार आहे, तसा संकेत आहे. आणि एकदा निवडून आल्यानंतर आमचे फुटपाथचे काही काम शिल्लक आहे, पार्किंगचे काही काम शिल्लक आहेत, कुरार विलेजमध्ये आमच्या वार्ड नशामुक्त वार्ड झाला पाहिजे, ड्रग फ्री वार्ड झाला पाहिजे, त्या दिशेने काम करणार आहे. महिलांसाठी एक आधार भवन उभा करायचं आहे, जिथे महिलांना एक आधार, आर्थिक आधार मिळला पाहिजे, ट्रेनिंग मिळलं पाहिजे, है ना, व्यवसाय करण्याकरता मार्गदर्शन तिथे भेटलं पाहिजे. त्या प्रकारचे अनेक काम आहे ते मी करणार आहे.
मिश्राजींचे विजन क्लिअर आहेत. आपण त्यांच्यासोबत आणखी काही त्यांचे सहयोगी आहेत, त्यांच्याशी बोलूया. गुरुजी, आप भैया जी को साथ दे रहे हैं, आप उनके साथ सदैव रहते हैं, क्या कहेंगे आपकी तरफ से जनता को क्या संदेश देंगे? इस वार्ड के नागरिक जो है, वोटर जो है, उनको क्या कहेंगे आप?
हर हर महादेव, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र की धरती में मुंबई, जो मुंबा देवी की कृपा से विनोद मिश्रा जी जब यहाँ समाज सेवक थे, सामान्य कार्यकर्ता थे पार्टी के, यहाँ इन्होंने काफ़ी काम किया, पार्टी में काम किया. पार्टी ने इनके ऊपर विश्वास करके, यहाँ तक कि केंद्रीय नेतृत्व ने इनके ऊपर विश्वास रखते हैं कि ये जनता का सहयोग करेंगे, जनता का काम करेंगे, तो इनको इसलिए यहाँ 43 में लड़ा रहे हैं. 43 में 43 की जनता से अनुरोध करता हूँ कि विनोद मिश्रा जी आपके परिवार के हैं और विनोद मिश्रा जी को आप लोग मजबूत करें. ये पहले समाज सेवक थे, अभी भी समाज सेवक रहेंगे. यहाँ की जनता जो नगर सेवक थी 5 साल, वो फिर से नगर सेवक बने.
तर हे होते वॉर्ड नंबर 43चे उमेदवार विनोद मिश्राजी यांची प्रतिक्रिया आहे. यांचे ठाम विश्वास आहे की माझा 5 वर्षाचा अनुभव आणि त्यानंतरही मी नगरसेवक नसताना पण कार्य केलेलं आहे, त्यामुळे मला या जनतेवर पूर्ण भरोसा आहे की ती जनता मला पुन्हा आशीर्वाद देईल. बघूया 15 तारखेला काय परिणाम येतात. 16 तारखेला आपल्याला कळेलच आणि आपण पुन्हा भेटूया. बघत राहा VeriFi News.